मला कधी कधी प्रश्न असा पडायचा की या विद्यार्थी विद्यार्थिनी लग्नाला आलेत का शिकायला आलेत, म्हणजे तुम्हाला समजलं. आणि म्हणून आमच्या प्राचार्यांना मी एक सूचना केली होती, दोन तीन वेळा केली, की म्हटलं सर या विद्यार्थ्यांना ड्रेस कोड करा, कारण तुम्ही बी एला ग्रॅज्युएट म्हणजे विसाव्या वर्षी ग्रॅज्युएट होता, बावीसाव्या वर्षी तुम्हाला मास्टर डिग्री मिळते, म्हणजे वय फार नाही आहे, पण हे शिकण्याचं वय आहे. आणि ह्या वयात नको त्या गोष्टी करत राहिलो, तिकडे लक्ष गेलं तर झटपट विद्या मिळत नाही, हे लक्षात घ्या. जसं फसवं असतं की नाही, झटपट श्रीमंत व्हा, झटपट ज्ञानी व्हा, असं झटपट काही नसतं. पण पुण्यासारख्या ठिकाणी राहून सुद्धा आमच्या प्राचार्यांना जे जमलं नाही, खेदानी म्हणते, पण आमच्या नगरकर सरांना ते जमलं. आणि म्हणून मी आल्याबरोबर तुमचे ड्रेस बघितल्यावर म्हटलं सर हे फारच छान गोष्ट केली तुम्ही, कारण कुठल्या वयात काय करायचं, नाहीतर माणसं सैराट होतात हे लक्षात घ्या, त्याचा काही उपयोग होत नाही आयुष्यात. आणि म्हणून परिश्रमाशिवाय विद्या नाही हे पण लक्षात घ्या. म्हणजे थोडंसं आत्मपुराण आता सांगावंसं वाटेल, पण मी तीन कॉन्फरन्सेस मॉरिशसमध्ये केल्या आणि यांनी माझ्या हाताखाली पी एच डी केला. मी तिथल्या <clears throat> मॉरिशस युनिव्हर्सिटीची गाईड होते. तेव्हा एक गृहस्थ असं मला म्हणाले की मॅडम अहो मराठी फक्त महाराष्ट्रापुरतं आहे, आपल्या देशाच्या बाहेर काही नाही. म्हटलं काही नाही? मग म्हटलं अहो माझ्या या विद्यार्थिनी आहेत, ऑनलाईन सगळं होतं, त्या पी एच डी झाल्यात. मग त्यांना कुठेतरी ते खरं वाटलं. तेव्हा अज्ञानात मध्ये काय काय असतं हे बघा. मी जेव्हा रशियाला गेले होते तेव्हा तिथे इरिना ग्लुस्कोवा या विदुषी आल्या होत्या कॉन्फरन्सला, आणि मॉस्कोमध्ये माझं निम्म भाषण मी मराठीत केलं आणि निम्म इंग्लिशमध्ये. आधी सुरुवात इंग्लिशने केली आणि मी जेव्हा मराठीतून बोलायला लागले तेव्हा सगळे जे प्राध्यापक होते ते जरा चुळबुळ करायला लागले आणि म्हणायला लागले तावरेबाईंचं मराठी कुणाला कळणार आहे इथे. तर या इरिना ग्लुस्कोवा यांनी संत तुकारामांवर पी एच डी केलाय. त्या अस्खलित मी जसं बोलते या जसं बोलतात तसंच त्या मराठीत बोलल्या. आणि त्या एक वाक्य असं म्हणाल्या की मी तुकाराम महाराजांसारखी परखड आहे. आज मी एवढा अभ्यास केला पण असं वाक्य महाराष्ट्रातल्या कोणाही विद्वान पुरुषांनी म्हटलेलं नाही.
तेव्हा मराठी भाषा ही देश विदेशात जाऊ शकते हे लक्षात घ्या. ती केवळ महाराष्ट्रापुरतीच आहे असं नाही. आज इथे येण्याचं दुसरं एक कारण मी तुम्हाला सांगते. तुम्हा सगळ्यांपेक्षा मी स्वतःला भाग्यवान समजते. याचं कारण मी कर्मवीर भाऊराव पाटलांना बघितलेलं आहे. अण्णांनी माझ्या भावाचं नाव ठेवलं आहे. माझे वडील डॉक्टर पंजाबराव जाधव हे तेव्हा रयतमध्ये होते सातारला, आणि ते अण्णांना म्हणाले की बारसं आहे, तुम्ही सत्यनारायणच्या पूजेला या. मी आज मुद्दाम तुम्हाला सांगते, जी अण्णांनी चळवळ सुरू केली होती तिचं नंतर काय झालं माहीत नाही. ते माझ्या वडिलांना असं म्हणाले, पंजाबराव मी येतो सत्यनारायणला, पण आपली मुलं तयार केली आहे पौरोहित्य पूजा सांगणारे, त्यांना बोलवणार असाल तर येतो. वडील म्हणाले ठीक आहे. आणि अण्णांनी वेगवेगळ्या जाती धर्मातल्या मुलांना पौरोहित्य कसं करायचं, सत्यनारायणची पूजा कशी करायची हे शिकवलं होतं. आणि त्याप्रमाणे अण्णा आले आणि माझ्या भावाचं नाव त्यांनी जीवन असं ठेवलं, जो बी जे मेडिकलचा एम एस डॉक्टर, मोठा डॉक्टर झाला. आणि म्हणून रयतचं माझं हे जे आहे, माझ्या वडिलांनी अण्णांचं पुस्तकही लिहिलं आहे, ज्याच्या खूप आवृत्त्या निघाल्या. तर असे जे संबंध आहेत, आणि तुम्ही म्हणाल तर मी तशी नगरीच आहे, हम्म, माझा आजोळ कोलार आहे, आणि त्यामुळे हे असे जे अनेक संबंध येतात, आणि त्यामुळे मला आज इथे माझ्या एका विद्यार्थिनीला साता समुद्रापलीकडून ज्या आल्या त्यांना घेऊन येता आलं याचाही आनंद होतो. माझ्या कॉलेजमध्ये मी खूप प्रयोग केले. एक दोन प्रयोग सांगते. असंच मनात आलं की विद्यार्थ्यांना कुठलाही विषय दिला की आता तर तुमच्यापाशी इतक्या सुविधा आहेत, तुम्ही चटकन मोबाईल काढता, विकिपीडिया गुगलवर जाता आणि कॉपी डाऊन करता. म्हणून प्राचार्यांना सांगितलं, माझी आई याच्यावर लिहा, तुम्ही पण लिहा, बाकीच्या प्राध्यापकांना सांगा विद्या. आणि त्यामुळे आमच्या मॉडर्नचं माझी आई नावाचं एक पुस्तक संपादित केलं. सर, तुम्ही असा प्रयोग बघा, दरवर्षी एक पुस्तक आलं पाहिजे. याचं कारण असं आहे, प्रत्येक माणसाने विचार करून लिहिलं पाहिजे. आणि आई वडिलांची कॉपी होत नाही, होते का विचारा. तुमचे जे अनुभव आहे तेच तुम्ही लिहा, गुरुची कॉपी होत नाही. आणि दरवर्षी जर का असे एक एक पुस्तक केलं तर मला आशा आहे की महाराष्ट्रातलं DADA PATIL KARJAT MAHAVIDYALAYA हे नंबर एकचं होईल, याच्याबद्दल माझं काही दुमत नाही आहे. तेव्हा मी इथे दुसरा एक भाग असा आहे, एक गंमत म्हणून सांगते.
यांचा प्रबंध तपासत होते आणि तिथे एक वाक्य मला दिसलं, तो कानातून आला. अरे बापरे, मी माझा कान चाचपून बघितला, एवढीसा गणपतीचा हत्तीचा कान, कानातून कसा येईल माणूस? मला काही केल्यास समजेना, अरे कान कुठून आला कानातून? मग मी त्यांना विचारलं की कानातून म्हणजे काय? तर भाषेची कशी गंमत होते, इंग्लिशमध्ये शुगर केन म्हणतात, तर त्या केनचं त्यांच्या भाषेमध्ये कान झालं आणि तो कानातून आला म्हणजे शेतातून आला. हा म्हटलं ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचं संशोधन चालू ठेवा. तेव्हा भाषेच्या अशा ज्या अनेक गमती जमती घडत असतात त्या पण तुम्हाला त्या सांगतील. आणि या निमित्ताने इथे मला बोलवलं नगरकर सरांनी, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. पुढे सन्माननीय डॉ.